नमस्कार, आज आपण मुंढव्या गावातील श्री क्षेत्रपाल काळभैरवनाथ उत्सव यात्रा या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यानिमित्ताने या उत्सवाची तयारी कशा पद्धतीने आहे हे जाणून घेण्यासाठी मुंढव्या गावातील श्री क्षेत्रपाल काळभैरवनाथ मंदिरामध्ये आलेले आहेत. या ठिकाणचे मंदिराचे पुजारी श्री राजू काका गुरव आपल्यासोबत आहेत. अ, गुरव साहेब, नेमका हा दोन दिवसाचा उत्सव कशा पद्धतीने या ठिकाणी संपन्न होणार आहे?
नमस्कार. या ठिकाणी आपल्या भैरवनाथांचा जो यात्रा होणार आहे, उत्सव होणार आहे, तो उत्सव आपण सकाळी चार वाजता त्याचा महाअभिषेक असेल, नंतर महाआरती होईल. महाआरती झाल्यानंतर मग देवाच्या दर्शनासाठी सर्वांना मोकळी केली जाते. संध्याकाळी आपले त्याचा छबिना निघतो. छबिनावरून गावाच्या गावामध्ये पालखी फिरवली जाते संपूर्ण गावामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला मनोरंजनाचा कार्यक्रम आणि छबिना याचा आखाडा असतो, कुस्त्यांचा आखाडा असतो. अशा प्रकारे दोन दिवसाचा हा कार्यक्रम भरगच्च होणार असतो.